तर नमस्कार मित्रांनो, बघा सध्या आपण गाडीवरच आहे बघा. निघालोय कुठं आपण? अमोल, कुठं निघालोय? वेरूळला.
लेण्या बघायला.
वेरूळ लेणं बघायला चाललोय बघा. असाच प्रवास कंटिन्यू करा. आता दाजी गेल्यात पुढे बघा, तिथं थांबल्यात. दाजी म्हणलं काय चुकली बिकली म्हणून तिथनं बघायला लागल्यात. तर असं तर आम्ही निघालोय. कंटिन्यू करा व्हिडिओ, मी तुम्हाला लक्षात दिलं आम्ही कुठं चाललोय काय. इथंच आहे संभाजीनगरला अजून. चला. बघा, वेरूळला चाललोय, पर इथं एक समृद्धी हायवे मार्ग होता कुठला ती नागपूर हायवे हाय ना अमोल भाऊ?
नागपूर समृद्धी हायवे.
हा. नागपूर समृद्धी हायवे. मग ती दाजी म्हणलं ही नागपूर समृद्धी हायवे इथं. दाजी हो का ह्या साईडला उभा इथं. काय दाजी मग?
काय नाही.
आयला राव, तुमची मजा काय राव, इकडं लय भारी भारी बघायला आहे तुम्हाला.
त्या रस्त्यावर टू व्हीलरचा अजिबात अलाउड नाही.
हा, टू व्हीलर येत नाही अजिबात. काय असेल ते फोर चाकी, चार चाकी, 16 चाकी, 18 चाकी निघाली तर त्याच्यावर बिन येऊ शकते बरं का.
डोंगर पुकरून रस्ता केला.
हा, डोंगर पुकरून रस्ता केलाय बघा. ते कसलं डोंगारण बिंगार हाय इथं. तुम्हाला जाता जाता दाखवा म्हणलं, वेरूळला निघालो होतो पण जाता जाता इकडचा भाग दाखवा म्हणलं. नागपूर हायवे आलो म्हणजे चेष्टा जागा. आता आपण बारीक नाही राहिलो, लय मोठं झालो आपण. नागपूर हायवेला यायला बी नशीब लागतं या. हा, कशा गाड्या जाते कान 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 कान.
120, 130च्या स्पीडनं गाड्या.
महाराणात यायचं म्हणजे का चेष्टाचं काम आहे का? तर चला, आता तुम्हाला वेरूळ दाखवतो. असाच ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आता वेरूळला जाता जाताच बघा इथं एक मस्तपैकी रसाचा गहना गावलाय बघा. दाजीने रस प्यायलासाठी थांबवलंय बघा. गाडी थांबवली, दाजी बसलं बघा तिकडे खुर्चीवर. बघा, इकडे बैल आहे बघा. बैल गोल गोल फिरला का ती रस निघतोय बघा. त्यात ऊस टाकलं का बघा हे यंत्र. आता म्हणजे पहिलं का आता कसं झालं या बैलावर आहे काय काय ठिकाणी. आपल्याकडे कसं आहे, ऊस घालते ते आणि ते खड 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 बाड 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 नाव आहे बघा. तर असं आहे बघा, बैल बिल लय जोरात आहे, ताजा फुट आहे नुसतं नजर लागा जोगीच बघा. काय खाली ऊस ठेवलेत बघा रस गाळायसाठी बघा. हे खाली आहे बघा, मस्त ताट बीट ठेवलंय बघा त्यांनी त्यांच्या. आयुर्वेदिक आहे सगळं बघा, मस्त आहे बघा. काय मग भाऊ, कसं काय काय बरं आहे का? किती वर्षापासून हा व्यवसाय करताय? चार व्यवसाय, 4 वर्षापासून. मग काय परवडतंय का यात? मग हा परवडतंय बघा दादाला. बरं, आम्हाला द्या की मग आता रस अर्धा एक लिटर. हा हा, तर दादा देतो म्हणलं तर आपण घेऊया बसून आता. तर चला, असंच बघा बरं का, ब्लॉग कंटिन्यू करा. वेरूळला जायचं आहे आपल्याला.
आलोय बघा ह्या स्पॉटला आलोय बघा आता. इकडं रंजना ताई आणि दाजी इकडं आले तर फोन केलता त्यांनी इथं या म्हणून. ह्यांची बिना अचानकच गाठ पडली बघा. बघा ही रंजना ताई आहे त्या, हे दाजी आहे तर बघा आपलं गाठ पडली बघा. काय मग रंजना ताई, भारी आहे का? मजेत आहे ना? कश काय मग अचानक गाठ पडली काय?
खूप छान वाटलं.
होय, ते कुठलं काय म्हणा याला, कुठलं?
दौलताबादचा किल्ला.
दौलताबादचा किल्ला. तर मित्रांनो बघा, ही दौलताबादचा किल्ला आहे बघा. इथं आलोय. वेरूळ पुढं आहे ना अजून?
वेरूळ पुढे.
हा, वेरूळ पुढं आहे. आम्ही चुकलो तर राव पुढे गेलो, ह्यांनी ओळखलं गाडीवर, मग ह्यांनी फोन केला, रिटर्न आलो. दाजी बिन ती सारिका ताई दाजी बिन आलं न्यायला. मग इथं येऊ थांबलीत बघा. आता आम्ही पुढे वेरूळलाही जाणार आहे. तर मित्रांनो, कसं काय व्हिडिओ वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. मी आता ही व्हिडिओ मोठा होतोय म्हणून मी इथं स्टॉप करतोय. जी इथून पुढचा जे भाग आहे वेरूळचा आहे ती तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवतो. तोपर्यंत रजा घेतो आणि राम राम.